नमस्कार, लाडक्या बहिणींसंदर्भात खूप महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. बऱ्याचशा आपल्या माता भगिनी या योजनेच्या पैशाची वाट बघून आहेत, परंतु अद्याप तरी सरकारने पैसे टाकायला सुरुवात केलेली नाही. जसं महायुती सरकारमध्ये म्हटलेलं होतं, त्यातले त्यात मुख्य नेते म्हणजे एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं होतं की आमचं सरकार निवडणुकीच्या नंतर जर का आलंच तर आम्ही तत्काळ म्हणजेच डिसेंबरचे जे काही पैसे आहेत ते नोव्हेंबरमध्येच महिलांच्या खात्यामध्ये जमा करू, नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे देण्यास सुरुवात करू. परंतु अद्याप त्यामुळे राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकीनंतर काय बोलतात हे नक्की जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ते तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की बहुतांश लोक असे आहेत की ज्यांना या बातम्या या अपडेट न मिळाल्यामुळे त्या बहुतेक योजनांपासून वंचित राहतात. जसे की काही लाडक्या बहिणींना अजूनसुद्धा एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. त्याच्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्यापर्यंत वेळोवेळी अपडेट पोहोचवण्याचं काम हा चॅनल करेल. त्याप्रमाणे की महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर म्हटलेलं होतं, त्यातले त्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी म्हटलेलं होतं की जर का आमचं सरकार आलं, महायुतीचं जर का सरकार आलं तर आम्ही डिसेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत ते नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये देऊ. म्हणजेच निवडणूक होती वीस नोव्हेंबरला, त्यानंतर तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी झाली आणि तेवीस नोव्हेंबरला जे काय आहे ते सरकार आपल्याला बघायला भेटलं. आता त्या व्यक्तीचंही बरोबर आहे. जो काही राजीनामा आहे तो सी पी राधाकृष्णन जे जे की महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत त्यांच्याकडे मुख्यमंत्री शिंदे यांनी आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे. आता जोपर्यंत नवीन सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत तरी योजनेच्या पैसे वाटपाचा कारभार आलेला नाही, कारण की यामध्ये विविध विभाग असतात, जसं की वित्त विभाग, गृह विभाग आणि असे बरेचसे विभाग असतात. आणि आपली जी काही मुख्यमंत्री ladki bahin yojana आहे ती महिला व बाल कल्याण विभागाकडे आहेत, म्हणजेच महिला व बाल विकास मंत्रालयाकडे आहेत, ज्याचे की मंत्री होत्यात आदित्य तटकरे मॅडम. आता त्यासुद्धा आपल्याला माहितीच आहे की मुख्यमंत्री नसताना त्यासुद्धा मंत्री नसणार. मुख्यमंत्री आपला राजीनामा देतो तसंच संपूर्ण मंत्रिमंडळाचा सुद्धा राजीनामा दिला जातो असं जाहीर होतं. मग ही योजना पुन्हा केव्हा सुरू होईल तर लक्षात घ्या, जेव्हाही कधी मुख्यमंत्री आपल्या पदाची शपथ घेतील, जो कोणी मुख्यमंत्री बदल, आता मुख्यमंत्री बदलाबाबत खूप वाद सुरू आहेत. एकनाथ शिंदे म्हणतात की मला मुख्यमंत्रीपद द्या नाहीतर दुसरं काहीतरी द्या, आणि त्यातले त्यात भाजपाला सर्वाधिक जागा असले त्यांच्या पारड्यातसुद्धा मुख्यमंत्रीपद हवं आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत मुख्यमंत्रीपद बनत नाहीत, मुख्यमंत्री आणि त्याची मंत्रिमंडळाची शपथ ग्रहण होत नाही तोपर्यंत. त्यामुळे महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर जी काही घोषणा केलेली होती किंवा शिंदे साहेबांनी जी काही घोषणा केलेली होती की आम्ही डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा करू, तर त्या पद्धतीने तरी होताना दिसत नाही. तो आता डिसेंबर येण्यासाठीही खूप कमी कालावधी राहिलेला आहे, त्याच्यामुळे तीन चार दिवसांनी काही होणार नाही. जसेही सरकार स्थापन होईल तसेही महिलांच्या खात्यावर त्यांचे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यामुळे महिलांनी तरी निश्चिंत राहावे, आपापले पैसे आपापल्याला नक्की मिळणार आहे. फरक इतकाच आहे की दोन ते तीन दिवस उशिरा मिळेल. की सरकार स्थापनेबाबत सुद्धा जे काही निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये मंथन चालू आहे, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, ते आपल्या जागेवर बसतील.
ते आपापल्या जे काही कार्य आहेत त्याला सुरुवात करतील, आपापल्या कामकाजाला सुरुवात करतील आणि जी महत्त्वाची योजना आहेत ladki bahin yojna, जी अजूनपर्यंतसुद्धा ट्रेंडिंगमध्ये आहेत, तिचे पैसे नक्की महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल. आता फक्त पंधराशे येतात की एकवीसशे येतात, माझ्या म्हणण्यानुसार तरी एकवीसशेच रुपये महिलांच्या खात्यावर येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नेमकी पैसे केव्हा जमा होऊ शकतात. आता तुमचं एकच कर्तव्य आहे की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमच्यापर्यंत या महत्त्वाच्या बातम्या पोहोचणे खूप गरजेचे आहेत. तर भेटूया आपण पुढील अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तरी धन्यवाद.